नमस्कार मंडळी, तर आज मस्तपैकी ना व्हेज Hakka noodles केलेले, तर रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. फ्रीजमध्ये जेवढ्या ना भाज्या होत्या ना मी सगळ्या घेतलेल्या आणि छान चिरून घेतलेल्या. पत्ताकोबी आणि शिमला मिरची छान अशी उभी चिरून घेतली. कांदा आणि लसण बारीक चिरून घेतला. तुम्हाला वाटलं तर तुम्ही गाजर पण टाकू शकता. आमच्याकडे गाजर आवडत नाही म्हणून मी काही टाकलं नाही. मग नूडल्स बॉईल करून घेतले बरं का. नूडल्स बॉईल करायसाठी पाणी गरम केलं, त्यामध्ये थोडंसं मीठ टाकलं आणि तेल घातलं आणि छान नूडल्स बॉईल केलं. नूडल्स एक वेळ बॉईल झाले की एका बाउलमध्ये काढून ठेवलं आणि तेल टाकलं त्यामध्ये आणि मिक्स केलं, जेणेकरून काय होतात ना नूडल्स एकमेकांना चिपकत नाही. आता सामग्रीमध्ये काय घेतलं आहे, बॉईल केलेले नूडल्स, शिमला मिर्च, पत्तागोबी, कांदा, लसण, soya sauce, chilli sauce, Schezwan चटणी, केचप, तेल आणि नूडल्स मसाला. आता पॅनमध्ये तेल टाकलं, त्यामध्ये छान लसण होऊ दिला. मग थोड्या वेळाने कांदा टाकला. छान कांदा लसण झाल्यावर मी आपल्या भाज्या ॲड केल्या त्यामध्ये आणि छान परतून घेतल्या. तुम्हाला जेवढ्या वाटल्या ना तुम्ही तेवढ्या भाज्या टाकू शकता, काहीच प्रॉब्लेम नाही. जशा भाज्या थोड्या होत आल्या मी आपले सगळे सॉसेस जसे red chilli sauce, soya sauce, ketchup, Schezwan चटणी सगळं टाकलेलं आणि छान परतून घेतलेलं. आणि मग थोड्या वेळाने आपले बॉईल केलेले नूडल्स टाकले आणि मसाला टाकला, नूडल्स मसाला, आणि छान नूडल्स रेडी. Thank you.